श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. Kreative Suvarna या आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज हे तुम्हाला स्वामींचं दर्शन. आजचा दिवस तुमचा खूप छान आनंदात आणि मजेत जावो हीच स्वामीचरणी प्रार्थना आणि तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर आज तुमच्याबरोबर कोणताही ब्लॉग शेअर करत नाही. आज मी वारानुसार रांगोळ्या, बऱ्याच जणांकडे साचे आहेत, रांगोळ्यांचे साचे आहेत, रांगोळ्यासुद्धा काढतात, देवघरापुढे दारापुढे काढतात रांगोळ्या बरेच जण. पण त्यांचं महत्त्व काय किंवा कोणत्या वाराचा कोणता रंग, कशी रांगोळी काढली पाहिजे आपण, कोणती रांगोळी शुभ आहे म्हणजे शुभ चिन्ह आणि बऱ्याच साऱ्या माहिती. आणि दारापुढे देवघरापुढे आपण <laughs> आणि दारापुढे देवघरापुढे आपण रांगोळी का काढली पाहिजे, ह्याचं काय महत्त्व आहे आणि रांगोळींविषयी बरंच सारं काही गोष्टी ज्या दिंडोरी प्रणित सेवेमध्ये मी शिकलेली आहे, मला माहिती आहे, त्या तुमच्याबरोबर शेअर करते. रांगोळी काढता काढताच तुम्हाला सांगणार आहे प्रत्येक वाराच्या रांगोळीचं महत्त्व, ती वाराची रांगोळी आपण दारापुढे किंवा देवघरापुढे का काढावी, तिचं काय महत्त्व आहे आणि काय ती रांगोळी काढल्याने काय आपल्या म्हणजे काय छान त्या ग्रहाचा असर आपल्या जीवनावर पडू शकतो आणि बरंच सारं. आणि अजून एक सांगेल का, रांगोळी ही प्रत्येकाने आपल्या दारात, भलेही तुम्हाला वेळ नसेल, ऑफिसला जाणार असाल किंवा काय, पण छोटीशी एक लाईन तरी रांगोळीची मारून जा, हळद कुंकू त्याच्यावर वाहून जा. रांगोळी दारात असणं ही खूप शुभ अशी गोष्ट आहे. आणि आपण आता रांगोळी काढते, मी तुम्हाला रांगोळी काढून दाखवते आणि त्याबद्दल ते माहितीसुद्धा सांगते, कशा रांगोळ्या, कोणत्या वाराच्या कोणत्या रांगोळ्या, कोणता रंग वापरायचा. चला स्वामींचं नाव घेऊन स्टार्ट करूया ब्लॉगला. श्री स्वामी समर्थ. तर रांगोळ्या काढायला सुरुवात करते, त्या अगोदर थोडीशी रांगोळीबद्दल माहिती सांगते. तर हे काही साचे आहेत, तुम्ही बघा आणि माझी माहितीसुद्धा ऐका. तर रांगोळीची परंपरा ही प्राचीन काळापासून दारामध्ये, अंगणामध्ये, तुळशी वृंदावनाजवळ, देवाजवळ, जेवणाच्या ताटाभोवती पण आणि पूजेची मांडणी आपण करतो तिथे नाना विविध रांगोळ्या काढून शोभा वाढवली जाते. केवळ शोभेसाठीच याची योजना केलेली नसून रांगोळ्यांच्या अंगी अगम्य शक्ती आतोनात भरलेली असते, याची जाणीव आपल्याला नसते. पण रांगोळी म्हणजे विविध भौमितिक अलंकारिक आकारांचा समूह. रांगोळी म्हणजे एक प्रकारचा यंत्रच होय. छान शेणाचं सारवण करून तेथे रांगोळी काढली ना का ती अत्यंत शुभ अशी मानली जाते. आणि हो, रांगोळी म्हणजे घराचा भाग्यकलशच. रांगोळी म्हणजे गृहाचा संरक्षण याची पूर्व जाण हिंदू संस्कृतीत आहे.
रांगोळी फक्त विविध सणांना, कार्यक्रमांना न काढता दररोज नित्य काढावी, हे आपल्या संस्कृतीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. तर प्रत्येक रांगोळीचे आता साचे तुमच्याबरोबर शेअर करते. त्यामध्ये प्रत्येक साचा आहे तो प्रत्येक वाराला त्याचा रंग कोणता आणि त्या आपण ती रांगोळी कशी काढावी. आपण हाताने सुद्धा काढू शकतो, त्याच्या विविध आकृत्यांची पुस्तिका येते, पण आपल्याला असं छाप आयतंच उपलब्ध करून दिलेलं आहे दिंडोरी प्रणित किंवा इतर कुठल्याही मार्गातून. तर जरूर आपण आपल्या घरी हे साचे ठेवावे. आता मी पहिला इथे साच्याचा छाप काढते, तर पहिला सोमवारपासून काढते. तर हा सोमवारचा साचा आहे, तर त्याचा पहिले मी सोमवारचा साचा आणि प्रत्येक साच्याचा छाप मी आहे तो सफेद रांगोळीने काढते आणि मग त्या वाराचा जो रंग आहे, आता पुढे तुम्हाला समजेलच, तो रंग मी त्याच्यावर घालते. तर इथे आता सोमवारची रांगोळी काढलेली आहे. या रांगोळीने विघ्न दूर होऊन प्रगती होते आणि चंद्राची पूजा केल्याचे पुण्य आपल्याला मिळतं. तर मी ही रांगोळी कोरी नाही ठेवावी म्हणून थोडासा पिंक कलर किंवा हळद कुंकू त्याच्यावर वाहते. हळद कुंकू वाहणं सगळ्यात बेस्ट. आणि प्रत्येक वाराला एक एक कलर आहे, प्रत्येक ग्रहाला एक एक कलर आहे, तर तो त्याप्रमाणे दिला तर अजून उत्तम. तर आता ही सोमवारची रांगोळी काढून झाली माझी. आता मी काढत आहे मंगळवारची रांगोळी. तर मंगळवारची रांगोळी अशा प्रकारे आहे. आपण हाताने काढायला गेलो ना, खरंच खूप मोठ्या रांगोळ्या येतात. मी ट्राय केलेलं आहे, त्यामुळे मी सुद्धा खूप वर्ष अगोदर, खूप वर्ष जुने हे साचे माझ्याकडे आहेत. इथे मी मंगळवारची रांगोळी काढली आहे. आता हिचा मंगळवारचा रंग आहे लाल. या रांगोळीने सर्व शत्रूंचा त्रास कमी होऊन मंगळ ग्रहाचे पूजन केल्याचा लाभ आपल्याला मिळतो. आता बुध ग्रहाची रांगोळी, बुधवारची रांगोळी. या रांगोळीने सर्व प्रकारच्या शस्त्रांचे ज्ञान मिळते आणि पती पत्नीचे प्रेम वाढून घरात सुख शांती लाभते. तर बुधवारचा रंग आहे जांभळा आणि बुधाचा रंग, बुध ग्रहाचा रंग हिरवा आहे, तर मी जांभळा आणि हिरवा रंग दोन्ही देते. तर अशा प्रकारे बुधवारची रांगोळी दाखवलेली आहे. आता येणार आपला वार, तर लाईनीमध्येच घेते मी गुरुवार, सगळ्यांचा आवडता, सगळ्यांच्या गुरूंचा वार, आपल्या स्वामींचा वार गुरुवार. गुरुवारची रांगोळी काढल्याने संपत्ती प्राप्त होते बघा, आणि शस्त्राचे ज्ञान होऊन गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो. तर गुरुग्रहाच्या पूजनाचा लाभ मिळतो आणि गुरुवारचा रंग सगळ्यांनाच माहिती आहे, पिवळा. शुक्रवारची रांगोळी काढल्याने मुला मुलींचे विवाह योग्य ठिकाणी होतात किंवा योग जुळून येतात आणि जोडीदार चांगला मिळतो. त्याचबरोबर शुक्रग्रहाचा रंग हा चंदेरी असा चमचमणारा आहे, पण मी हिरवा रंग आपण वापरतो शुक्रवारी म्हणून हिरवा दिलेला आहे. आता मी शनिवारची रांगोळी काढते. या रांगोळीने तब्येत चांगली राहते आणि भूत प्रेत पिशाच्च बाधा होत नाही.
शनिदेवाचा रंग निळा असल्यामुळे मी निळा कलर वापरले. काळा कलरसुद्धा असतो, पण काळा कलर दारामध्ये चांगला नाही वाटणार. त्यानंतर रविवारची रांगोळी. या रांगोळीने हाती घेतलेली कामे पूर्ण होऊन सिद्धी प्राप्त होते आणि सूर्यपूजनाचा लाभ आपल्याला मिळतो. आणि रंग आहे भगवा म्हणजे केशरी. तर असे हे वारानुसार रंग घालून आणि पूर्ण रांगोळीमध्ये तेच रंग घालून आपण रांगोळी काढू शकतो. त्याचबरोबर भरपूर सारे शुभचिन्ह आहे. त्यामध्ये इथे गायत्री पदम आहे, लक्ष्मी पदम आहे, स्वास्तिक आहे, देवीची पावलं आहेत, गोपदम. तर आता मी इथे गायत्री पदम काढते. गायत्री पदम ही रांगोळी जरूर दारामध्ये देवघरापुढे काढावी. ही रांगोळी हाताने काढायला गेलं तर 13 थेंबांची असून वाईट विद्येचा प्रतिकार करणारी गायत्रीचा अधिष्ठान असलेली ही रांगोळी आहे. या रांगोळीचा प्रभाव खूप पडतो आणि मी ह्या रांगोळीवर हळद कुंकू किंवा ज्या वाराला आपण काढतो ना, म्हणजे सोमवारी तर पिंक कलर, मंगळवारी असेल तर लाल कलर अशी घालते. त्यानंतर लक्ष्मीपदम ही रांगोळी. ही रांगोळी 11 ठेंबांची कमलाधिष्ठ महालक्ष्मीचे प्रतीक आहे. अखंड महालक्ष्मी नांदावी म्हणून ही रांगोळी काढली जाते. सकाळ संध्याकाळ ही रांगोळी पाहून महालक्ष्मी प्रसन्न होते. हिच्यामध्ये सप्त महालक्ष्म्यांचा वास असतो. यामधली कोयरी पूर्ण असावी, 8 पाकळ्यांची, अपूर्ण नसावी. तर अशी ही अष्टलक्ष्मी महालक्ष्मीची रांगोळी लक्ष्मीपदम जरूर काढावी दारामध्ये, देवघरापुढे. त्याचबरोबर आता इथे मी स्वास्तिक काढते. स्वास्तिक सगळ्यात शुभचिन्ह आहे. आपल्याला काहीच येत नसेल तर स्वास्तिक हे असं चिन्ह आहे का ते आपल्याला आपल्या दारामध्ये जरूर असावं नेहमीच. तर इथे स्वास्तिक मी काढून घेते आणि स्वास्तिकच्या बाजूला अशा 2 रेषा जरूर माराव्या, कारण का ते पूर्ण स्वास्तिकचं प्रतीक आहे, मध्ये बिंदू असावे. तर अशा प्रकारे हे स्वास्तिकची रांगोळी. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे ह्या रांगोळीवर आपण हळद कुंकू वाहिले तर सगळ्यात बेस्ट असतं. वाराच्या रांगोळ्या दिल्या, त्या त्या वाराच्या रांगोळ्या काढून त्यांच्यावर तो तो रंग दिला तर खूप छान. आणि ही आहे कमळाची रांगोळी. कमळाची रांगोळी मी माझ्या दारामध्ये काढते ते तुम्हाला दाखवते. तर कमळ अशा प्रकारे मी काढून घेते दोन्ही दारांमध्ये आणि त्या कमळांवर मी भगवान बालाजी विष्णूचं आवडत्या गोष्टी म्हणजे शंख आणि चक्र ते काढते. तर एका साईडला चक्र काढते, त्यांच्या हातामध्ये असतो त्याच साईडला सेम तसंच एका साईडला चक्र काढून देते आणि एका साईडला शंख काढते. तर मी माझ्या हाताने जसं जमेल तसं काढते. तर आता इथे मी डॉट दिलेला आहे एक आणि त्याला असं राऊंड फिरवते. हे चक्र झालं आणि त्याच्या साईडला असं येल्लो कलरचे डॉट देते 3 आणि वरच्या साईडला कमळ काढते सफेद कलरने. आणि हे अशा प्रकारे चक्र आता फिरतं असतं तर ते त्याला असं प्रतीक हे बालाजीचं जसं आपल्या फोटोमध्ये तसबिरीवर असतं तशा प्रकारे काढते मी. आणि कमळाला हा गुलाबी कलर देऊन देते. आणि शंख कशी काढते तर बघा, तर शंखसुद्धा तसाच काहीसा काढते. एक डॉट देते, त्याला गोल असं चक्र फिरवते, एका साईडने दांडी काढून घेते आणि मग अशा प्रकारे ओमच्या आकारामध्ये एक अक्षर लिहून घेते आणि त्याला असं गिरवून घेते. तर हे झालं साधं सोपं शंख.
आणि त्यालासुद्धा सेम अशा दोन्ही साईडला पिवळे डॉट देते आणि ते असे ओढून घेते. तर खूप सुंदर दिसतं असा बालाजीचा शंख आणि चक्र दारामध्ये छान वाटतं. तर हे झाले आपले काही मेन ज्या रांगोळ्या आहेत त्या. आता तुम्हाला दाखवते चातुर्मासामध्ये ज्या रांगोळी व्रताचं आचरण करतात ते म्हणजे हे 33 गोपदम. देवघरापुढे चातुर्मास सुरू होतं, म्हणजेच आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत आपल्या देवघरापुढे अशा प्रकारे 33 गोपदम काढायचं व्रत असतं. हे व्रत आषाढी एकादशीपासून सुरू करायचं देवाला संकल्प करून आणि 4 महिने चातुर्मासामध्ये दररोज देवघरामध्ये देवापुढे अशी रांगोळी काढायची, तर त्याला रांगोळी व्रत असं म्हणतात. तर ही आहे 33 गोपदमची रांगोळी आणि ही रांगोळीचं ना हे साचा आहे तो फक्त दिंडोरीलाच मी मिळालेला. हा खूप वर्ष जुना साचा आहे, तुटायला आलेला आहे सध्या आणि इकडे कुठे मला मिळालंच नाही. बऱ्याच ठिकाणी बघितलं, आपल्या बाजारात तर कुठे मिळत नाही, पण दिंडोरीचं जिथे मिळत असेल तिथे तर मला शक्य नाही झालं जाणं, पण गेली तर मी जरूर कुठे मिळतं तुम्हाला सांगेल. आणि मलासुद्धा पाहिजे होतं, कारण का ह्यांच्या काकीला फार आवडलेलं, तर त्यांनासुद्धा पाहिजे होतं. तर जर इथे शक्य नाही झालं तर कधी गेली मी नाशिकला वगैरे तर तिथनं जरूर आणेल, कारण का हे सगळं मी नाशिकवरनंच खरेदी केलेलं आहे, आपल्या दिंडोरीवरनं. तर अशा प्रकारे आता ही 33 गोपदमची रांगोळी काढलेली, तिच्या पुढे एक फूल वगैरे काढून देते छान असं. आणि जेव्हा चतुर्मास नसतं तेव्हा मी देवघरापुढे मी ही लक्ष्मीपदम रांगोळी काढते. देवघरापुढे नाही बोलता येणार, तर देवघराच्या खाली मी छान अशी जागा ठेवलेली आहे, तिथे मी ह्या रांगोळ्या काढत असते. पडद्यामुळे दिसत नाही, पण मी काढत असते त्या रांगोळ्या. तर अशा प्रकारे ही महालक्ष्मी लक्ष्मीपदमची रांगोळी, मोठा साचा आहे. सेम आपण आता तुम्हाला छोटा साचा दाखवला ना, तोच मोठा साचा आहे. तर हे सगळे साचे खूप जुने आहेत, आताचे नाही आहेत. आणि ह्याच्यातल्या वाराच्या रांगोळ्या आपल्याला बाजारात मिळतात, पण ज्या रांगोळ्या आहेत लक्ष्मीपदम, गायत्री पदम, त्याचबरोबर 33 गोपदम, ह्या रांगोळ्या बाजारात नाही मिळत. मी स्वतः शोधलेल्या आहेत बऱ्याच ठिकाणी. तर अशा प्रकारे आपली लक्ष्मीपदमची रांगोळीसुद्धा छान काढून झालेली आहे. आणि मी कोणत्या कोणत्या रांगोळ्या काढते त्यात अजून भरपूर साऱ्या रांगोळ्या आहेत. कासव रांगोळी आहे, तिचं वेगळं महत्त्व आहे, नवग्रह रांगोळी आहे, त्याचबरोबर स्टार म्हणजे तारका, चक्र, तुळशी, आकाशकंदील, सूर्य, पोपट, अशा भरपूर साऱ्या रांगोळ्या आणि त्यांचे भरपूर सारे महत्त्व आहेत. तर माझ्याकडे जे आहेत ते तुम्हाला दाखवलेले आणि अजून भरपूर सारे आहेत, पण मला सापडत नव्हते, त्यामुळे जे महत्त्वाचं आहे ते तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. त्याचबरोबर ही आहे गोपदमची रांगोळी.
चार म्हणजे पावलं गाईची, ती आपल्या दारापुढे देवघरापुढे असलीच पाहिजे. देवघरापुढे नाही तर दारापुढे असलीच पाहिजे. आपण स्वस्तिक काढतो, लक्ष्मीची पावलं काढतो, गाईची पावलंसुद्धा आपल्या दारामध्ये असलीच पाहिजे. हे खूप शुभतेचं आणि शुभचिन्ह आहे. तर अशा प्रकारे गाईची पावलांचं मी अगदी आपल्याला साध्या सोप्या पद्धतीने असे छाप आणून ठेवलेले आहेत साचे, त्याच्याने छान सुबक आणि सुंदर रांगोळी तयार होते. तर ह्या रांगोळी आपण हळद कुंकू वाहू शकतो आणि हळद कुंकू वाहिल्याने इतकी सुंदर सफेद रांगोळी दिसते ना, तितकं सुंदर काहीच नाही, काही नाही त्याच्यापुढे. तर अशा प्रकारे हळद कुंकू वाहून घेतलेलं आहे. आणि आता तुम्हाला मी दाखवते लक्ष्मीची पावलं मी हातानेच काढते, माझ्याकडे साचा पण आहे पण मी हाताने काढते. तर एकदम सुंदर आणि सोपी दोन डॉट द्यायचे, एक वरचा डॉट आहे तो मोठा द्यायचा आणि खाली जो डॉट आपण दिलेला आहे तो छोटा द्यायचा आणि थोडंसं वर खाली दोन्हीही डॉट आहेत ते द्यायचे. इथे तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये दिसते तसंच. आणि इझी आपली एखादी काडी घ्यायची आणि तिच्याने असं गिरवायचं. तर तुम्ही बघू शकता लक्ष्मीचं पाऊल अगदी सोप्या पद्धतीने सुबक आणि सुंदर तयार होतं. आणि त्याच्यावर 5 बोटं असे डॉट देऊन काढायची आणि ती उठून दिसण्यासाठी पुन्हा काडी घेऊन त्याच्याने असं गिरवायचं त्याच्यावर. तर आपले लक्ष्मीचं पाऊल अगदी सहज आणि आपल्याला पाहिजे तशा साईजमध्ये तयार होतं. इथे सुद्धा आपल्याला लक्ष्मीची पावलं काढून झाल्यावर साईडनी दोन रेषा ओढून घ्यायच्या आहेत दोन्ही साईडने आणि त्याच्यावर हळद कुंकू व्हायचं, किंवा मी एक पिवळ्या रंगाचा आणि एक लाल रंगाचा पाऊल काढते, तो सुद्धा छान दिसतो. तर आता इथे माझी लक्ष्मीची पावलं सगळ्या रांगोळ्या तुमच्याबरोबर शेअर केल्या छान रीतीने. तुम्हाला ही पद्धत कशी वाटली माझी शेअर करण्याची ते जरूर कमेंट्स करून सांगा. आणि अजून काही माहिती पाहिजे असेल रांगोळ्यांबद्दल तर सांगण्याचा मी प्रयत्न करेन. मी माहिती कुठनं देते तुम्हाला, तर तुमच्याकडे ना दिंडोरी प्रणितचं, स्वामी महाराजांचं, मराठी संस्कृती मराठी अस्मिता, अजून एक सणवार व्रतवैकल्य, अशी सारी भरपूर सारी पुस्तकं आहेत, ती आपल्याजवळ असली पाहिजे. खूप सारी माहितीचा भंडार आहे दिंडोरी प्रणित पुस्तकांमध्ये, पोथ्यांमध्ये. खरंच असली पाहिजे आपल्याकडे ही पुस्तकं. खूप वर्ष जुनी मी सांभाळून ठेवलेली ही माझी पुस्तकं आहेत आणि त्याच्यामधनं ह्या मला माहित्या मिळत असतात. तर एवढी सारी गोष्ट तुमच्याबरोबर शेअर केली आणि तेवढ्यात माझा मुलगा उठला. तर एक महत्त्वाची गोष्ट त्याच्याकडे बघून आठवली आणि तेच तुम्हाला सांगत होती. काल आपण रांगोळी काढतो तेव्हा लहान मुलं मुद्दामून येऊन पुसतात, तर ही जी खोड कळा आहे ना ती आपल्या कृष्णबाप्पाच्या अंगात असायची. कृष्णबाप्पा असंच करायचं. त्यामुळे लहान मुलांनी आणि मुक्या जनावरांनी जर रांगोळी पुसली तर त्यांना ओरडू नका, मारू नका, कारण का त्यांनी रांगोळी पुसणं हे खूप शुभतेचं प्रतीक आहे.
तर आताच रांगोळ्या तुमच्याबरोबर शेअर केल्या. प्रत्येक रांगोळीचं महत्त्व तुम्हाला सांगितलेलं आहे. रांगोळी जरूर दारामध्ये काढा आणि रांगोळी काढल्याने पॉझिटिव्ह गोष्टींचा वास, आपल्या स्वामी महाराज असल्यावर तिथे पॉझिटिव्ह वास असतोच, पण घरामध्ये खूप छान असं वातावरण निर्माण होतं. देवघरापुढे कोणती रांगोळी काढायची काय सगळं सांगितलेलं आहे. तर जरूर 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 हा ब्लॉग इतरांबरोबर शेअर करा आवडल्यास आणि लाईक शेअर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय. ब्लॉग मोठा होईल म्हणून बाय करते, नाही तर अजून बोलली असती. चला बाय बाय.